भारतीय जनता पक्षाच्या संघटनात्मक विस्ताराला मोठे बळ मिळाले आहे. प्रहार जनशक्ती संघटना जव्हारचे अध्यक्ष विश्वास भरीत यांच्यासह संघटनेतील अनेक कार्यकर्ते तसेच रोहित बोरसे यांच्यासह शिंदे गटाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. या भव्य पक्षप्रवेश कार्यक्रमाला खासदार डॉक्टर हेमंत सवरा, आमदार हरिश्चंद्र भोये, बाबजी काठोळे आणि कुणाल उदावंत तालुका अध्यक्ष हे मान्यवर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते नव्या कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश पार पडला. कार्यक्रमात उपस्थित कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन पक्षाच्या धोरणांवर विश्वास व्यक्त केला. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या बंधुत्वाच्या मंत्राखाली सर्वांनी विकासात्मक कार्यात योगदान देण्याचा संकल्प व्यक्त केला. या प्रवेशामुळे जव्हार तालुका व परिसरात भाजपाचे संघटन अधिक मजबूत झाले असून स्थानिक राजकारणाला नव्या दिशा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. News police reporter Ishwar Mukne, Jawhar.
पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
सरकार योग असं म्हणता येईल का प्रवेशासाठी आमदार साहेब तर उपस्थित होतेच, परंतु त्याबरोबर आपल्याला खासदार साहेब सुद्धा प्रवेशासाठी उपस्थित झाले. तसेच बाबाजी काठोळे सर आमचे नेते हे सुद्धा आपल्या प्रवेशासाठी इथे उपस्थित झाले. तर आपण पक्षप्रवेश सोहळा सुरू करूया. सामावून घ्यावे.
हितेंद्र थोड.
स्वागत. तसेच त्याबरोबर
सोलंकी.
प्रवेश करायची कुठे नाही, ह्या साईडने या बरं जरा.
स्वागत.
स्वागत आहे.
सर.
क्या बात है, वा राजू आमचा आहे ना.
हा.
मध्ये आज प्रवेश चांगलं आहे.
अरे वा वा वा, नितीन चांगले दिवस येणार.
फोटो काढा, काढा नितीनचा.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.